अगोदर ट्रकद्वारे अवैध दारू विक्री प्रकरणात आलेलं नाव आणि नंतर भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला असभ्य भाषेत कानाखाली मारण्याची दिलेली धमकी, या दोन्ही प्रकरणांमुळे महायुती सरकारमधील राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहेत. आमदार रोहित पवारांनी राज्य पातळीवर त्यांच्या विरोधात रान उठवलेलं असताना मतदारसंघातील त्यांचे पारंपरिक कट्टर प्रतिस्पर्धी माजी आमदार विजय भांबळे देखील आक्रमक झालेत. दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये जोरदार असा सोशल वॉर आपल्याला बघायला मिळतोय. अशातच बुधवारी उघडकीस आलेल्या एका घटनेने चांगलीच खळबळ उडवून दिली आहे. विष्णू नागरे या फेसबुक अकाउंटवरून मेघना बोर्डीकरांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली होती. सायबर पोलिसांनी जेव्हा या प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोस्ट करणारी व्यक्ती ही विष्णू नागरे नसून माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्या पृथ्वी भांबळे असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. त्याने फेक अकाउंटद्वारे केलेल्या पोस्टमुळे मराठा आणि वंजारी या दोन समाजातील तणाव वाढत चालला होता. पण आता खरा सूत्रधार समोर आल्याने वंजारी समाजात देखील संतापाची लाट उसळली आहे. पृथ्वी भांबळेंवर कठोर कारवाई करण्याची मागणी होताना दिसतीये. हे सगळं प्रकरण काय आहे? FIR मध्ये नक्की काय म्हटलंय? आमदार भांबळे यांनी षडयंत्र असल्याची प्रतिक्रिया का दिली आहे? आणि महत्वाचं म्हणजे मतदारसंघात जातीय तेढ निर्माण करण्यासाठी कोण कारणीभूत आहे? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. परभणी जिल्ह्यात बोर्डीकर विरुद्ध भांबळे असा टोकाचा संघर्ष नेहमीच बघायला मिळतो. 2024च्या विधानसभा निवडणुकीत जिंतूर सेलू मतदारसंघात अटीतटीची तिरंगी लढत झाली. सुरेश नागरे यांच्या एंट्रीने शरद पवार गटाचे विजय भांबळे यांना चांगलाच झटका बसला आणि त्यांचा निसटता पराभव झाला. भाजपच्या विजयी उमेदवार मेघना बोर्डीकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. अलीकडे सुरेश नागरे यांच्यानंतर विजय भांबळे यांनी देखील राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आणि महायुतीत असूनही बोर्डीकर विरोधाची धार आणखीन तीव्र केली. काही दिवसांपूर्वी मंत्री मेघना बोर्डीकर यांचं नाव लिहिलेल्या ट्रकवरून दारूची अवैध विक्री करण्यात येत असल्याचं समोर आलं. पुसद पोलिसांनी या संदर्भात कारवाई करून तब्बल 65 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जो ट्रक जप्त करण्यात आला होता तो मेघना बोर्डीकरांच्या चुलत भावाच्या मालकीचा असल्याचं प्राथमिक तपासात आढळून आलं. पुढे काही दिवसात जिंतूर तालुक्यातील बोरी येथे प्रशासनाने एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमात मेघना बोर्डीकर यांनी बोरीचे ग्रामपंचायत अधिकारी विनायक पुंड यांना अपमानास्पद वागणूक दिली. शिवाय असभ्य भाषेत वर्तन करत कानाखाली मारण्याची धमकी दिली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पूर्ण राज्यभरातील ग्रामसेवक युनियनच्या संतापाचा भडका उडाला. मंत्री मेघना बोर्डीकरांवर कारवाई करावी किंवा त्यांनी जाहीर माफी मागावी यासाठी ग्रामसेवक युनियन कडून राज्यभरात मोर्चे आंदोलन अजूनही चालू आहे.
या दोन्ही प्रकरणावरून आमदार विजय भांबळे यांनी बोर्डीकरांना कोंडीत पकडलंय. पोलिसांना अश्लील शिवीगाळ करतानाचा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचाही एक जुना व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. मराठवाड्यातील सर्वात मोठा गुटखा तस्करच जिंतूरचा आहे आणि तो मंत्र्यांचा निकटवर्तीय आहे. तो राजरोसपणे हे गोरख धंदे करतो. वाळूच्या बाबतीतही हाच प्रकार सुरू आहे. एकूणच जिंतूरचा बिहार करण्याच्या दृष्टीने विकास सुरू असल्याचं म्हणत आमदार भांबळे यांनी बोर्डीकरांवर गंभीर आरोप केलेत. या संदर्भात ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन बोर्डीकरांवर कारवाई करण्याची मागणी देखील करणार आहेत. या पार्श्वभूमीवर दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये सोशल मीडियावर शाब्दिक वार पलटवार, चिखलफेक होताना दिसतीये. अशातच विष्णू नागरे या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली. पोस्ट काय होती तर आमदार सौ व मंत्री तथा पालकमंत्री यांचा व त्यांच्या परिवाराचा फक्त वैश्य धंदा बाकी आहे. रेती, मटका, गुटखा आणि आता दारू पण, तीही डुप्लिकेट. आणि त्यांचे वडील माजी आमदार यांनी पार शेतकऱ्यांचा पीक विमा चोरलेला, ह्यात काही वेगळं नाहीये, अशी ती पोस्ट होती. त्यामुळे विष्णू नागरे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी 28 जुलैला शिवाजी कदम बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सायबर क्राईम विभागाने या प्रकाराचा तपास केल्यानंतर विष्णू नागरे नावाने फेक फेसबुक अकाउंट चालवणारा व्यक्ती हा विजय भांबळे यांचा पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे हा असल्याचं समोर आलं. 5 ऑगस्टच्या रात्री त्याला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं, पण काही वेळातच चौकशी करून नोटीस देत त्याला सोडण्यात आलं. त्यानंतर जिंतूरमध्ये भांबळे विरुद्ध बोर्डीकर वाद चांगलाच उफाळून आला. वंजारी समाजाची बदनामी झाल्यामुळे तो समाजही आक्रमक झाला. या पार्श्वभूमीवर जिंतूरमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याप्रकरणी पृथ्वी भांबळेंवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी केली आहे. तर जिंतूरमधील वंजारी समाजाने देखील पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना या संदर्भात निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. तर विजय भांबळे यांनी या प्रकरणाबद्दल एक व्हिडिओ प्रसारित करून म्हटलंय की हे एक षडयंत्र असून भांबळे कुटुंबियांना बदनाम करण्याचा प्रकार आहे. आपण करत असलेल्या आरोपावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे प्रकरण पुढे केलं जात आहे. मात्र तरीही आम्ही घाबरणारे नाही. माझा पुतण्या विद्यार्थी आहे, त्याच्यावर NC दाखल करण्यात आली असून त्याने पोलिसांना पूर्ण सहकार्य केलंय. तुमच्या बेताल वक्तव्यामुळे मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं लागत आहे. आपल्या चुका झाकण्यासाठी असा पोरगटपणाचा प्रकार करू नका, असं त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान भांबळे गटाकडून महिलेबद्दल अश्लील टीका टिप्पणी करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. मागील वर्षीच्या लोकसभा निवडणूक निकालानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी सोशल मीडियावर अभि तळेकर पाटील या इंस्टाग्राम आयडीवरून अश्लील शब्दात टिप्पणी करण्यात आली होती. त्याचे आमदार भांबळेसोबतचे फोटो व्हायरल झाले होते. त्यावेळी जिंतूरसह राज्यभरातील वातावरण चांगलंच तापलं होतं.
आरोपीवर ठिकठिकाणी गुन्हे दाखल होऊन त्याला अटकही झाली होती. आता पृथ्वी भांबळेंच्या कारनाम्यामुळे भांबळेंवर टीका करण्याची एकही संधी बोर्डीकर समर्थक सोडत नाहीयेत. त्यामुळे जिंतूरसह परभणी जिल्ह्यात महायुती अंतर्गत संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पेटण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न का केला जातोय? याला कोण कारणीभूत आहे? एकूणच या व्हिडिओच्या संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.